प्रकरण चोवीसावे, वेश असावा बावळा. विज्ञान कथांवर आधारलेल्या चित्रपटांमध्ये पिंजारलेल्या केसांच्या, कागदांच्या भेंडोळ्यांच्या मधोमध शून्यात हरवून बसलेल्या, बहुतेकदा टाईम मशीन्स, गॅझेट्स वगैरे तयार करण्याचा खटाटोप करणाऱ्या, अतिशय बुद्धिमान पण अतिशय वेंधळ्या अशा एखाद्या प्रोफेसरचं पात्र हटकून असतं. आइन्स्टाईनचं कॅरिकेचर म्हणजे अर्कचित्र काढलं तर जसं दिसेल तशाच प्रकारचं हे पात्र असतं. पण प्राध्यापकी करताना आइन्स्टाईन खरंच तसा होता का? आपल्या आयुष्यभरात त्यानं बर्न, युरिक, प्राग, बर्लिन आणि अखेरीस अमेरिका इथल्या विद्यापीठांमध्ये प्राध्यापकी केली. विद्यार्थ्यांचा तो लाडकाही होता. पण शिकवण्याच्या कामापेक्षा आणि इतर तांत्रिक कामांपेक्षा विश्वाची चिंताच त्याचं मन व्यापून असायची. त्यामुळे विसरभोळेपणा, कपड्यांची फारशी पर्वा न करणं, केस विंचरायचा, मोजे घालण्याचा, टाय बांधण्याचा कंटाळा, वर्गात चाललेला विषय भलतीकडेच घेऊन जाणं या गोष्टी त्याच्याकडून अवचितच होऊन जायच्या. बहुधा त्याचं हेच वागणं तो जगप्रसिद्ध झाल्यानंतर अर्कचित्रांचा विषय झालं असावं. आइन्स्टाईनला प्राध्यापक होण्याची संधी पहिल्यांदा मिळाली तेव्हा तो तीस वर्षांचा होता. अजूनही तो बर्नच्या पेटंट ऑफिसमध्ये कारकुनी करत होता. वैज्ञानिकांच्या वर्तुळात त्याचं नाव आता गाजत होतं खरं, पण त्यातून त्याला हवी असलेली नोकरीची संधी मात्र मिळत नव्हती. अखेर बर्नच्या विद्यापीठामध्येच अगदीच कनिष्ठ स्तरावरचा व्याख्याता म्हणून त्यानं काम सुरू केलं. इथे त्याला पगार मिळणार नव्हता. वर्गातल्या विद्यार्थ्यांनी फिपोटी दिलेले पैसे म्हणजेच त्याचा पगार असणार होता. अल्बर्टच्या त्या वर्गांना फारसं कोणी हजेरी लावेना, त्यामुळे त्याची शिकवणी बंद होण्याच्या भीतीनं मायकल बेसो, पेटंट ऑफिसमधले दोन तीन सहकारी आणि विद्यापीठात साहित्याचा अभ्यास करण्यासाठी बर्नमध्ये राहायला आलेली त्याची बहीण माया ही मंडळी अधूनमधून प्रामाणिकपणे हजर राहायची. या खटाटोपातून मिळणारे पैसे इतके तुटपुंजे होते की अल्बर्टला पेटंट ऑफिसची नोकरीही सोडता येत नव्हती. मात्र मोठ्या विद्यापीठामध्ये नोकरी मिळवण्यासाठी हा सोपस्कार पूर्ण करणं गरजेचं होतं. अखेर एकोणीसशे नऊच्या सुमारास त्याचा हा वनवास संपण्याची चिन्ह दिसायला लागली. झुरिक विद्यापीठामध्ये सहाय्यक प्राध्यापकाची एक जागा रिकामी झाली होती. ही जागा खरं तर फ्रेडरिक ॲडलर या असामीला देण्यात येणार होती, पण अल्बर्ट आइन्स्टाईनसारखा हुशार माणूस या पदासाठी मिळणार असेल तर मी माझं नाव मागे घेतो असं त्यानं प्रामाणिकपणे आणि स्पष्ट सांगून टाकलं. आणखीही काही ज्येष्ठ मंडळींनी आइन्स्टाईनच्या नावाची शिफारस केली. तेव्हा कुठे कुरकुरत काहीशा नाखुशीनंच विद्यापीठानं या ज्यू संशोधकाला प्राध्यापकपद देऊ केलं. झुरिक हे अल्बर्टचं आणि मिलेवाचंही आवडतं शहर होतं. त्यामुळे हान्सला घेऊन मोठ्या आनंदानं हे जोडपं तिथे परतलं. विद्यापीठाजवळच्या निवांत परिसरातलं त्यांचं नवं घर आधीपेक्षा जरा प्रशस्त होतं. इथे अजूनही कोळशाची शेगडी होती आणि त्यासाठी कोळशाचं पोतं आणण्याचं काम आइन्स्टाईनचंच होतं. पण आता घरात गॅसबत्तीसुद्धा होती. केरोसिनच्या दिव्यापेक्षा ही सोय बरी होती. आइन्स्टाईनसाठी आपलं नाव मागे घेणारा ॲडलर खालच्याच मजल्यावर राहत असल्यानं दोघांमध्ये वरचेवर तासनतास गप्पा रंगत. याच काळात अल्बर्ट मिलेवाचा दुसरा मुलगा एडवर्ड याचा जन्म झाला. ती दोघं त्याला लाडानं टेटे म्हणायची. अल्बर्ट आता दोन मुलांचा बाबा झाला होता. दोघांनाही तो छान खेळवायचा. मोठ्या हान्सला तर रिकाम्या काडेपेट्यांची किती खेळणी, किती गाड्या अशा गोष्टी त्यानं तयार करून दिल्या होत्या. मुलांना अशाच कोणत्या तरी गोष्टीत गुंतवून ठेवून स्वतःच्या अभ्यासात गढून जायची पद्धत त्यानं शोधून काढली होती. पण तरीही गोंधळ खूपच वाढला तर आपलं व्हायोलिन छेडून तो दोघांनाही शांत करायचा. आइन्स्टाईनला आता कित्येक वर्षांनी अभ्यासासाठी विद्यापीठाची खरीखुरी प्रयोगशाळा आणि छान ग्रंथालय अशा सोयी मिळाल्या होत्या. वर्गामध्ये शिकवणं ही मात्र जरा अडचण होती. खरं तर प्राध्यापकी हा काही त्याचा पिंड नव्हता. कागदाच्या बारीक चिटोऱ्यांवर तो तासाची रूपरेषा खरडून वर्गात आणायचा. कधीकधी ही चिटोरी मागेपुढे व्हायची, हरवायची. मग त्याच्या व्याख्यानाची गाडीही भलतीकडे जायची. पण तरीही आखुडलेली पॅन्ट आणि ढगळकोट घालणारे, मिश्किल बोलणारे प्रोफेसर आइन्स्टाईन विद्यार्थ्यांना खूप आवडायचे. आइन्स्टाईन समोर आता रिकामा नव्हे, तर विद्यार्थ्यांनी पूर्ण भरलेला वर्ग असायचा. आइन्स्टाईन इतर प्राध्यापकांसारखं शिस्तीचं फाजील अवडंबर माजवत नसे. त्याला रागच होता त्या गोष्टीचा. कुणी प्रश्न विचारला तर डाफरण्याऐवजी तो न कंटाळता उत्तर द्यायचा. आणि मुख्य म्हणजे कधीकधी तासांनंतर विद्यार्थ्यांना कॉफी प्यायलाही घेऊन जायचा. विद्यार्थ्यांचा हा घोळका कधीकधी त्याच्या घरापर्यंत त्याच्या मागेमागे असायचा. या काळात आइन्स्टाईन विद्यार्थी आणि तिथले इतर प्राध्यापक यांच्यामध्ये छान ऋणानुबंध जुळून आले. इतके की आइन्स्टाईनच्या प्रसिद्धीमुळे जेव्हा त्याला इतर मोठ्या विद्यापीठांकडून बोलावणी यायला लागली, तेव्हा या सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून त्याला थांबवून घेण्यासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्यांना एक विनंतीपत्रही लिहिलं. स्वतः आइन्स्टाईनला मात्र आता तिथून निघावंसं वाटत होतं. त्याला संशोधनासाठी आणखी थोडा निवांतपणा हवा होता. या दरम्यान प्रागमधल्या प्रतिष्ठेच्या जर्मन विद्यापीठामधून अधिक वरच्या पदासाठी त्याला बोलावणं आलं, तेव्हा त्यानं ते स्वीकारलं. प्रागमध्ये आपल्याला सापेक्षता सिद्धांताचा विस्तार करण्याच्या दृष्टीनं अधिक विचार करता येईल असं त्याला वाटलं आणि तसंच झालंही.